सांगली शहरातील वॉर्ड क्रमांक बारामध्ये कर्णा रोड पोलीस चौकी ते शिवाजी चौक या मार्गावरील रस्ता पूर्णपणे निकृष्ट अवस्थेत असून मोठमोठे खड्डे पडले. रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की वाहनधारकांना तसेच नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माजी सभापती श्री धीरज सूर्यवंशी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज यांना लेखी निवेदन दिलं. रस्ता तातडीने डांबरीकरण करून वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी संबंधित विभागाने त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. सूर्यवंशी यांनी निवेदनात नमूद केला की दीर्घकाळ रस्ता दुरुस्ती न झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. लवकरात लवकर दुरुस्तीचं काम हाती न घेतल्यास स्थानिक नागरिकांना आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशारा देखील त्यांनी दिला. या निवेदनामुळे शहरातील नागरिकांच्या प्रश्नांना न्याय मिळावा आणि रस्ता दुरुस्तीच्या कामाला गती मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.